नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंघोळीच्या पाण्यामध्ये हे मिसळा आणि तुमच्या आयुष्यात अचानक पैसा यायला सुरुवात होईल. आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होऊन आरोग्य धनसंपदा मिळेल. तर सुख समृद्धी आणि आरोग्यदायी राहण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात काय मिसळावं, तर त्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात जर तुम्हाला नकारात्मकता दूर करायची असेल तर पाण्यात चिमूटभर मीठ टाकून अंघोळ करा. हे केस आणि त्वचा स्वच्छ करते आणि वेदना कमी करते. पापांपासून मुक्ती आणि पुण्य मिळवायचे असेल तर थोडेसे गंगाजल मिसळून स्नान करा. जर शुक्राचे दोष दूर करायचे आहे, शुक्र ग्रह मजबूत करायचा आहे, शुक्रग्रहाचे दोष आपल्याला दूर करायचे आहेत आणि धनवान बनायचं असेल तर वैवाहिक जीवन सुखी करायचं असेल तर शुक्रवारी तुरटीच्या तुरटीला पाण्यामध्ये मिसळून अंघोळ करा. जर तुम्हाला पावित्र्य आणि शुभ आणि चेहऱ्यावर चमक हवी असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये चंदन मिसळून अंघोळ करा. गुरुग्रहाचे दोष दूर करायचे असेल तर दुर्दैव दूर करून तुमची त्वचा सुधारायची असेल तर गुरुवारी थोडीशी हळद मिसळलेल्या पाण्याने अंघोळ करा. तूप किंवा दूध मिसळून अंघोळ केल्यास नकारात्मकता दूर होऊन रोगांपासून मुक्ती मिळते. राहू, केतू, चंद्र आणि शुक्र यांचे दोष दूर करण्यासाठी नकारात्मकता दूर करायची असेल तर कापुराचा तुकडा पाण्यात टाकून अंघोळ करा. नशीब मजबूत करण्यासाठी आणि गरिबी दूर करण्यासाठी तीळ पाण्यामध्ये टाकून अंघोळ करा. अंघोळीच्या पाण्यात अत्तर मिसळून अंघोळ केल्यास शुक्रग्रहाचे दोष दूर होऊन सुख समृद्धी वाढते. तर या होत्या अंघोळीच्या पाण्यामध्ये या या वस्तू टाकून अंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होऊन आपलं आयुष्य सुखकर होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.